राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कार्लागडावर आई एकविरा देवीची पूजा आणि मंदिर परिसरात विकास कामांचे भूमिपूजन केल्यानंतर खालापूर तालुक्यातील दरडग्रस्त इर्शाळवाडी कुटुंबांची भेट घेतली. नव्याने उभे राहत असलेल्या इर्शाळवाडीतील घरांची देखील मुख्यमंत्र्यांनी पाहणी केली. इर्शाळवाडी दुर्घटनेला 15 महिने पूर्ण होत आहेत. 19 जुलै 2023 रोजी रात्री डोंगराच्या कुशीतील 43 कुटुंबाची इर्शाळवाडी दरड कोसळल्याने मातीच्या ढिगाऱ्याखाली कायमची विसावली. 228 लोकसंख्या असलेली इर्शाळवाडी दुर्घटनेत शासनाकडून 27 जणांना मृत घोषित करण्यात आले असून 57 बेपत्ता नोंद करण्यात आली होती. दुर्घटनेनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः 1.5 तासाची पायपीट करून घटनास्थळी भेट दिली होती. युद्धपातळीवर बचावलेल्या कुटुंबाचे तात्पुरते पुनर्वसन कंटेनर वसाहतीत करण्यात आले होते. सर्व सोयीसुविधांनी सुसज्ज अशा कंटेनर वसाहतीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वर्षभरात दोनदा भेट देत कुटुंबांचे सांत्वन केले होते. शुक्रवारी संध्याकाळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मावळचे खासदार श्रीरंग बारणे, कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे, खालापूरचे नायब तहसीलदार सुधाकर राठोड, वरिष्ठ गट विकास अधिकारी संदीप कराड, चौक ग्रामपंचायत सरपंच रितू ठोंबरे, सदस्य नयना झिंगे यांच्यासह महत्त्वाचे शासकीय अधिकारी उपस्थित होते. इर्शाळवाडी कुटुंबाशी संवाद साधल्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वाडीतील 12 तरुणांना रोजगार देणार असल्याचे सांगितले. आचारसंहितेपूर्वी दसऱ्याच्या मुहूर्तावर दरडग्रस्त कुटुंबांना नवीन घराची चावी मिळणार असल्याचे मुख्यमंत्र्यांनी जाहीर केले.
बोल. इथं गणेश, तुम्ही आता यांना आहे ना, हे किती लोक आहेत पोरं? 12 पोरं. किती शिकले तुम्ही? 12वीमध्ये ना, याच्यात तर घ्या आता. नाही, आपलं अप्रेंटिसशिप आधी आपण चालू केलंय ना, त्याच्यात तर घ्या, नंतर मग पुढं आपण तुमचं हे करू ना. 12वी शिकलेले सगळे. जास्ती कोण शिकलाय? BCom graduate कोण झालाय? 12वी आहे ना, 12वीचे तुमच्याकडे लावून टाका माणसे यांना ताबडतोब. मग महिला आहेत तिथं, महिला. आता युवक जे आहेत 12वी शिकले, त्यांना आपण हे करू, स्टायपंड वगैरे देऊन चालू करू. पण तिथं महिला आहेत, त्यांना महिलांना रोजगार काहीतरी आपली ती योजना आहे ना तुमची, त्याच्यातून त्यांना पैसे देऊ शकतो ना आपण. मग हे किती महिला आहेत? महिला किती?
तीन बचत गट म्हणजे 30 महिला.
30 महिला आहेत, 30, तीन बचत गट आहेत. हा, अधिकारी तुमचे पाठवा उद्या. हा हा, मग उद्या येतील अधिकारी.
हो सर.
11ला पाठवू? 11, सॉरी, 11ला येतील. मग इकडे कोण थांबणार?
मी स्वतः थांबते.
हा, मग एक मिनिट. ए, आपली सरपंच, आपल्या सरपंच ताईशी बोला एक मिनिट.
हो.
धर.
तिकडं ह्याच्यावरती कॅम्पवरती.
Janoday करिता मनोज कळमकर, खालापूर.